KHAMGAON शहरही आता अतिक्रमणमुक्त नाही. जिकडे पाहावे तिकडे अतिक्रमणच दिसून येत असल्याने सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. देशासाठी हा एवढा मोठा आजार का आणि कसा झाला हा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तरही आपल्याला जाणून घ्यावे लागेल. खरे तर घुसखोरी, स्थलांतर, भूमाफिया, लोकसंख्येचा विस्फोट, प्रशासन, राजकारण आणि भ्रष्टाचार हेच घटक आहेत. त्यामुळे अतिक्रमणांना वेग आला आहे. या समस्येने KHAMGAON शहरात अतिशय उग्र रूप धारण केले आहे. रस्त्यावर बेकायदेशीर पार्किंग किंवा दुकानाद्वारे रस्त्यावर आणि फुटपाथावर अतिक्रमण आहे. प्रश्न असा आहे की यावर उपाय काय असू शकतो? साहजिकच अशी अतिक्रमणे हटवण्याची जबाबदारी स्थानिक प्रशासन, महानगरपालिकेची आहे. स्थानिक प्रशासनाकडून यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. कधी निवडणुका, कधी पोलिसांचा अभाव, तर कधी लोकप्रतिनिधीचा बचाव पुढे जातो. जुने बसस्थानक, हायवे रोड, नवीन बसस्थानक, टिळक पुतळा संकुल या भागात पालिका आणि पोलिसांनी कडकपणे अतिक्रमण हटावा मोहीम राबविली होती. त्यामुळे काही दिवसांपासून अतिक्रमणाच्या समस्येतून सुटका झाली आणि काही रस्त्याचे रुंदीकरण करण्यात आले. आता परिस्थिती जैसे थे झाली आहे. शहरातील मुख्य बाजारपेठ, हायवे रोड, टिळक मैदान, मस्तान चौक, मेन रोड, फरशी road, Mohan Chowk, Gandhi Chowk, Sindhi line, Kekiya turning, Bhusawal Chowk, hotel Tuljai, Tikar hospital, Devendra hotel, court संप, जलंब नाका ठिकठिकाणी अतिक्रमणामुळे रस्ते लहान होऊ लागले आहेत. याशिवाय शहरात कुठेही पार्किंगसाठी जागा नसल्याने गावातून खरेदीसाठी येणारे नागरिक आपली वाहने रस्त्याच्या कडेला कुठेही उभी करतात. तर अनेक दुकानदारांनी दुकानाच्या पुढील बाजूस 5 ते 10 फूट अतिक्रमण केले आहे. त्यामुळे रस्ता खचला आहे. परिस्थिती इतकी बिघडली आहे की दोन मोठी वाहने रस्त्यावर आल्यावर रस्त्यावर जाम होते. अनेक वेळा जामची परिस्थिती निर्माण होते. यामुळे वाहतूक व्यवस्थाही बिघडते. शहरात वाहतूक पोलीस तैनात असले तरी व्यवस्थेचा बोजवारा उडाला असून अल्पवयीन मुलेही बिनदिक्कतपणे रस्त्यावर वाहने चालवत आहेत. शहरातील मुख्य बाजारपेठेत नागरिकांना या ना त्या मार्गाने अतिक्रमणाचा सामना करावा लागत आहे. रस्त्याच्या कडेला दुकानदारांनी केलेल्या अतिक्रमणामुळे रस्ता लहान होत असून रस्त्यावरून जाणाऱ्या पादचाऱ्यांसह वाहन चालकही हैराण झाले आहेत. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.